नमस्कार, सातारा सेव्हन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या ज्योतिर्लिंग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास पाठबळ देणार नामदार महेश शिंदे. मंडळास दिली भेट, केली श्रींची आरती. एकंबे रस्त्यावरील ज्योतिर्लिंग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने चैतन्यनगर परिसरासह शहरात अत्यंत चांगले उपक्रम राबवले आहेत. मंडळाला नेहमी पाठबळ दिले जाईल अशी ग्वाही कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. नामदार शिंदे यांनी शनिवारी सकाळी ज्योतिर्लिंग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास भेट देऊन श्रींची आरती केली. त्यानंतर भाविक भक्तांशी संवाद साधला. मंडळाचे अध्यक्ष श्रुतिक राजेंद्र भोसले व उपाध्यक्ष शिवराज मारकड यांनी त्यांचे स्वागत केले. मंडळाचे मार्गदर्शक सभासद अरुण विजय शिंदे, अमोल मेरुकर, निवास मेरुकर, आणि अधिक जाधव, सनी मेळावणे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मंडळाच्या वतीने नामदार महेश शिंदे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे, साईप्रसाद बर्गे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष, आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी उपस्थित होते. त्यांचा यावेळी मंडळाच्या वतीने परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
तर मोबाईल मोबाईल बाजूला.
ते दे की ते बच्चनकडे दे की ते.
हे पाणी गेलं कसं आपलं सगळं?
नारळ सर बाजू बस.
काय घातली एवढा यायला.
निघाली.